नमस्कार. संकर्षणने हॉस्पिटलमध्ये एक ऑपरेशन केलेलं असतं आणि ते सक्सेसफुलसुद्धा झालेलं असतं, पण अचानक त्या माणसाचा जीव जातो. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये खूपच गोंधळ उडालेला असतो. तिथे काही गुंड आलेले असतात आणि संकर्षणच्या वरती धावून जात असतात. तेवढ्यात मात्र भूमीमध्ये पडते आणि भूमीच्या पाठीत जोरात ते काठीने हाणतात. तेव्हा मात्र संकर्षण खूप चिडतो आणि तो त्यांच्याशी लढायला जाणार. तेवढ्यात मात्र त्यातला एक माणूस काठी घेतो आणि जोरात संकर्षणवरती हाणायला जाणार. तेवढ्यात भूमी ती काठी पकडते आणि मोठ्याने बोलते, हिंमत असेल ना तर माझ्याशी लढून दाखवा. कोण आहात कोण तुम्ही? मान्य आहे हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं, ते ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं आणि त्याच्यानंतर काय झालं याचा शोध घेण्यापेक्षा तुम्ही ही हाणामारी करताय. अहो त्यांची काय चूक आहे? त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. त्यावेळेला लगेच तो गुंड बोलतो, पण असा कसा तो माणूस गेला? मुळात असा कसा माणूस गेला याचं उत्तर द्या. त्यावेळेला भूमी बोलते, हे बघा डॉक्टरांनी त्यांचं काम अचूक केलं होतं, प्लीज प्लीज तुम्ही उगाच हाणामारी करू नका आणि डॉक्टर संकर्षण कधीच चुकणार नाहीत याची मला खात्री आहे. तुम्ही त्यांच्या बाबतीत असं कसं काय बोलू शकता? डॉक्टर संकर्षण एक नामांकित डॉक्टर आहेत. कोणतेही सर्जरी असेल तर त्यांना बोलवलं जातं आणि त्यांनी केलेलं ऑपरेशन कधीच कधीच असं फेल जात नाही हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता त्यांनी केलेलं ऑपरेशन का फेल गेलं हे शोधून काढायची वेळ आहे, तर तुम्ही असं वागताय. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, अरे यांनी मारलं मारलं. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुमच्याजवळ काही पुरावा आहे की डॉक्टर संकर्षण यांनी त्या पेशंटचा जीव घेतला म्हणून? जर का पुरावा असेल तर पुरावा द्या, नाहीतर मला चोवीस तास द्या. मला चोवीस तास दिले तर बरं होईल, त्या चोवीस तासात मी सगळं काही सिद्ध करू शकेन. तेव्हा मात्र डॉक्टर संकर्षण खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, भूमी भूमी तुम्ही कशाला वेळ मागताय? त्यावेळेला भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण तुम्ही थांबा, कारण मला माहिती आहे ना तुम्ही किती निर्मळ मनाचे आहात ते. तुम्ही कधीच कोणाचा जीव नाही घेऊ शकत. तुम्ही ऑपरेशन करताना सुद्धा तो आपला माणूस आहे या विचाराने करता, त्याचा जीव वाचलाच पाहिजे, त्याचं कुटुंब आहे त्याच्यावरती, या विचाराने तुम्ही वागता आणि तुमच्या हातून अशी चूक होऊच शकत नाही. तेव्हा लगेच डॉक्टर संकर्षण म्हणतात, भूमी मी एक डॉक्टर आहे, माझ्या हातून कदाचित चूक होऊ शकते. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुमचा तुमच्यावरती विश्वास नसेल पण माझा आहे आणि हे सर्व टीव्हीवर जा दाखवलं जात असतं. भूमी संकर्षणच्या बाजूनी अगदी ठामपणे उभी असते.
त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असलेल्या भूमीला बघून आकाशला खूपच गिल्टी फील होत असतं. तो म्हणत असतो, भूमीचं काय चाललंय? संकर्षणच्या हातून जीव गेला हे स्पष्ट दिसत आहे. त्यावेळेला मानसी बोलते, नाही आकाश जिजू, काहीतरी चुकतंय. भूमिताई जर का संकर्षणच्या बाजूने उभी असती तर नक्कीच काहीतरी काहीतरी डाऊटफुल आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, काय डाऊटफुल आहे? अरे आकाश, तू उगाचच तिच्यामध्ये अडकून राहिलायस. आकाश, अरे तिला विसरून जा. अरे ती तुझ्या या गोष्टींचा फायदा घेते. अरे बघितलंस ती त्या संकर्षणच्या बाजूने कशी उभी राहिली ती. आकाश, अरे आकाश, अरे स्वतःला सावर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, थांब आत्या, मला काय तो नीट निर्णय घेऊ दे. आत्या उगाचच तू विषय ताणू नकोस. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मी विषय ताणते आकाश, मी? आकाश, अरे स्वतःच्या मनाला विचार, तुझ्या बाबतीत काय घडतंय ते. आकाश, मुळात तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, आता संपलंय सर्व, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. भूमी असं का वागते त्यामागे काहीतरी कारण असेल. जर का खरोखर डॉक्टर संकर्षण निर्दोष असतील तर? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, अजून सुद्धा आकाश तुझा भूमीवरती विश्वास आहे? अरे ती भूमी निर्लज्ज आहे, निर्लज्ज. बघितलंस ना त्या डॉक्टर संकर्षणच्या पाठी कशी कशी गेली ती? तेव्हा लगेच आकाश पौर्णिमाचं थोबाड फोडत बोलतो, पौर्णिमा तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या भूमीबद्दल काही बोलू नकोस. माझी भूमी जर का संकर्षणच्या पाठीशी ठामपणे उभी असेल तर नक्कीच संकर्षणने काही केलेलं नाही. तर इकडे ते गुंड भूमीला बोलतात, ठीक आहे, मी तुम्हाला चोवीस तासाची मुदत देतो, पण चोवीस तासाच्या आत तुम्ही सर्व सत्य सर्वांसमोर आणायचं आणि जर का तुम्ही नाही आणलं तर याच हॉस्पिटलमध्ये याला ठेचून ठेचून मारू. तेव्हा लगेच भूमी बोलते, प्लीज तुमची भाषा सुधारा आधी, तुम्ही कसं बोलताय ते कळतंय का? ज्या डॉक्टरांनी तुमच्या पेशंटवरती उपचार केले तो पेशंट तुमचा दगावला असला तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, तो पेशंट का दगावला ते सत्य शोधून काढा आणि नंतर डॉक्टर संकर्षण याला बोला. आणि जर का तुम्हाला हे जमत नसेल तर मी सत्य शोधेपर्यंत गप्प बसा. आणि ते गुंड तिथून निघून गेलेले असतात. तेवढ्यात मात्र संकर्षण बोलतो, भूमी तुम्ही कशाला मध्ये पडला, तुम्ही कुठून आणणार आहात ते सत्य शोधून? तेव्हा लगेच भूमी बोलते, संकर्षण तुम्हाला काळजी करायची गरज नाही, माझी पूर्ण खात्री आहे ऑपरेशन सक्सेसफुलच झालं असणार. ते ऑपरेशन कसं काय फेल गेलं याचा मला विचार पडलाय. संकर्षण आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असतील ना, ते सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा. तेव्हा लगेच डॉक्टर संकर्षण बोलतात, माझ्या तर ही गोष्ट लक्षात आलीच नाही. तेव्हा भूमी बोलते, कारण तुम्ही त्याच गोष्टीचा विचार करत राहिला ज्या गोष्टीला जास्त वेळ द्यायची गरजच नव्हती. उलट आपण या गोष्टीमधून कसे बाहेर पडू या गोष्टीसाठी तुम्ही वेळ द्यायला पाहिजे होतात. पण it's okay, या गोष्टीचा आता विचार करू नका. तुम्ही या गोष्टीचा विचार करा की लवकरात लवकर कसं काय हे सगळं सिद्ध होईल.
तेवढ्यात मात्र डॉक्टर संकर्षण हॉस्पिटलमधले सगळे सीसीटीव्ही कॅमेरे चेक करतात. त्यावेळेला मात्र एक माणूस त्यांना खूपच विचित्र वाटतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, या माणसाला मी ओळखते, पण हा माणूस नक्की कोण आहे ना ते मला माहिती नाही, पण बघितलं तुमचं ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर त्या रूममध्ये गेलाय म्हटल्यावरती यांनीच काहीतरी गोंधळ घातलाय. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हा माणूस शोधला पाहिजे. तेव्हा भूमी बोलते, मी या माणसाला चांगलं ओळखते, त्याचे डोळे मला ओळखतायत, पण मी कुठे शोधू ते कळत नाही. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, भूमी प्लीज आठवा ना. त्यावेळेला भूमी बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी नक्कीच आठवेन या माणसाला. इकडे मात्र रागिणी तिच्या त्या गुंडाला भेटलेली असते. तेव्हा तो गुंड बोलतो, सगळं काही बोलत असतो की सगळं काही नीट होतं, पण एका वेळेला मात्र सगळं काही चुकलं. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, कोणत्या वेळेला, तुम्ही काय बोलताय कळतंय का? अरे काम चोख झालंय ना. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, काम तर चोख झालंय, पण सगळ्या गोष्टी हातातून बाहेर गेल्यात. खरं तर त्या भूमीने मला पाहिलंय आणि तिने मला ओळखलंय. तेव्हा मात्र रागिणी बोलते, काय, त्या भूमीने जर का तुला पाहिलंय तर तिची नजर मात्र चोख आहे, ती काही आता तुला सोडत नाही. हे बघ, आत्ताच्या आता तू इथून गायब हो, तुझा चेहरा दाखवू नकोस. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, पण कुठे जाऊ? त्यावेळेला रागिणी बोलते, कुठेही जा, मसनात जा, कुठेही जा, पण घरातून बाहेर नको पडू, जा. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी जातो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला तो गुंड तिथून निघालेला असतो. इकडे मात्र भूमी संकर्षणला म्हणत असते, या गुंडाला मी ओळखते, हा गुंड या या ठिकाणी राहतो असं मला वाटतं. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, चला भूमी, आपल्याला तिथे पोचायला पाहिजे. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो पण आपण सावधगिरीने गेलं पाहिजे, कारण तो सावध होता कामा नये. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, खरं सांगू का भूमी, मला आता कोणत्याच गोष्टीची काळजी नाही वाटत, कारण तुम्ही सोबत आहात असं मला नेहमीच वाटतंय. तुम्ही सोबत असल्यावरती सगळ्याच गोष्टी नीट होतील याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर येत्या चोवीस तासात सीसीटीव्ही फुटेजद्वारे आणि त्या गुंडाला समोर आणत भूमी संकर्षणला निर्दोष मुक्त करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.